जागेच तीन तीन लागलेत. तीन पीसवाला आहे. याच्यामध्ये छोटीपासून मोठी डणकी अर्धा पाऊण किलो एवढी पण फसतात. तर मित्रांनो बघा, आजचाही आपला मावरा पिशवीमध्ये ठेवला बघा, किती आहे बघा. सर्व बोयटच आपली, आमची नाही माझं कोणाची तरी आहे, दररोज येते मच्छी खाण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो खूप टायमाने, 2-3 महिन्याने आपली बोईट मच्छी पकडायला. कारण थोडासा पावसाळ्यानंतर ना बोईट मच्छी आमच्या साईडला थोडीशी कमी होते, कारण आमच्या साईडला जो पावसाचं पाणी आहे ना तो जास्त प्रमाणात इकडून उलट्या साईडने वाहून जातं आहे. इकडे इकडे भरते, इकडे ना सुकतेचं पाणी टाकते. तर त्या टाईमला आपल्याकडं बोईट मच्छी 3-4 महिने कमी असते. तर आता थोडासा पाणी कमी आहे. तर काल बघितलं आम्ही तर कमी पाण्यामध्ये मच्छी जाम होती. तर आज आम्ही जाळी टाकायला आलो आहे आणि मग मस्त भाव आहे आणि जाळी आपण टाकणार आहेत. आणि अशी गोल टाकायची आहे आणि जी दगडं दिसतात ना त्याच्या साईडला टाकायची आहे आणि कमी करून गोल करायचे आहे आणि उपरे टाकायचे. आता आपण पहिले जाळी टाकून घेऊ आणि किती मच्छी भेटते तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पहिले आपण जाळी टाकून घेऊया. तर मित्रांनो बघू शकता आपण जाळी टाकली आहे आणि टाकल्यानंतर बघा आपल्याला मस्तपैकी बघा मावरा होतला बघा, तो पूर्ण एरिया आपला मावऱ्याने घेरून घेतला आहे आणि मावरा मस्त बघा तो किती मोठा आहे बघा. बघा. जाळी आपली भरलेली आहे. तर आपण याच्या अगोदर आपण गोल केला आणि गोल केल्यानंतर जी मावरा अटकला ना अजून उडतोय बघा, आजूबाजूला उडतोय. तर कमी पाणी असे ठोके देतो, त्याच्यामुळे मावरा पळालतो. ठोके दिल्यानंतर ना अजून आपण या काठीने ना उपट्या टाकू आणि असं जो गोल केला आहे ना अजून मावरा जो इकडे तिकडे पळालतो बघा, इथे एक उमली घाले जो पळालतो ना त्याला आपण उपट्या टाकून घाबरवून जाळीमध्ये फसवण्याचा प्रयत्न करू. त्याला बघूया बघ कसं बघ किती मोठा आहे मच्छी ना मित्रांनो, छोटी मोठी मिक्स आहे. आता या प्रकारे आपण त्याला घाबरवायचा प्रयत्न करून बघा, बघ कसा कसा उडते बघा.
असं काठीच्या आधारे पाण्यामध्ये चावल करू. चावल केल्यानंतर जे आवाज येते ना, त्याच्यामुळे ती मच्छी इकडे तिकडे पळालते, ते आपली जाळीमध्ये फसून जाते. असं नाही की सर्वच आपली मच्छी मिळते, कधी कधी निघून पण जाते आणि कधी मधोमध जे आपण जो गोल केलेला असतो ना, त्याच्यामध्ये पण राहून जाते. त्याला आपण असं आता पूर्ण काठीच्या आधारे पाण्यामध्ये अशा उपट्या टाकायच्या आणि टाकल्यानंतर आपण आता जाली घेऊ. तर मित्रांनो, जाल घ्यायला सुरुवात तर मीडियम साईजच्या बोईटाने झाली आपली बोनी सुरुवात. बघा, दोन दोन लागलेले आहेत.
काहीतरी वापरा होता नाही तेच.
लाशाला साईज बघा, <clears throat> मीडियम साईजची बोईट आहेत. दोन दोन लागलेत जागेवर. दोन दोन तीन तीन लागलेले आहेत. दोन दोन लागले, दोन दोन, दोन दोन. आता मोठी लागलीत. जागेच तीन तीन लागलीत. बघा, बोईट बघा, साईज बघा.
मित्रांनो, जागेस बघा, आपली ही लाईन आहे ना इथपर्यंत, जी तुम्हाला काले काले दगडं दिसतात ना, आम्ही कालेव बोलतो, ती दगडाच्या लाईनीच्याच कमी पाण्यामध्ये जास्त बोईटं होती. वरती पण लागली असेल, कमी लागली असेल. मग इथं जवळजवळ तीन चार, तीन चार अशा लागतील. बघा, जागेत चार चार, पाच पाच लागलेत. काबुलीचा बोईट आहे छोटावाला. जेवढी छोटी साईज असते ना मित्रांनो, आता थंडी चालू झाली ना की मोठी मोठी बोईट आहेत आणि ती पण कमी पाण्यावर अशी धावतील. तशी आता ही छोटीवाली धावतात. बघा, गाबोली निघली बघा. कुठे कुठे एक लागलाय, कुठे कुठे पाच सहा, पाच सहा एकाच जागेवर लागलेत. जसा घाणा निघतो तसा त्या जागेवर लागतोय. हे बघा, इथं दोन लागलेत. पाणी कमी आहे तर होडी खेचता येईल, गोल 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 फिरते. या साईडला असतात. तीन चार, तीन चार लागले ते बघा, भरलं पूर्ण लाईन.
इथं पण तीन तीन चार चार लागले जागेच. तो गेला गेला आहे गेला. हा सिंगल जालीवाला झाला, याच्या अगोदर होता ना त्याच्यामध्ये छोटी मोठी लागली ना, त्याच्यामध्ये तीन जाली होती. हा सिंगल पीसवाला आहे आणि हा याचा फासा पण छोटा आहे, 1.75 2च्या आसपास आहे. पण छोटी साईजचे जास्त फसतील, फसतो मोठावाला पण चुकून. तरी पण बघा जागे चार पाच चार पाच असे लागलेत. आता हा कॉर्नर आला ना, या कॉर्नरपासून थोडी कमी असतील, असली तर मोठी असतील. एक मोठा दिसते तिथं, जाम गुतलाय. हा मोठ्या साईजचे, छोटे झालेला मोठ्या साईजचा बट. आता ही जाली संपली, आता राहिली छोटीवाली. छोटीवाली नाही, तीन जालीवाली. हा सिंगल पीसवाला होता, हा तीन पीसवाला आहे. याच्यामध्ये छोटीपासून मोठी डणकी अर्धा पाऊण किलो एवढी पण फसतात. असा ही जालीचा कमाल असते. छोटा आणि खाली मोठा. ते बघ दोन दोन मोठे आहेत जवळजवळ. दोन मोठे आलेत बघा, डायरेक्ट पेंडाल नाही. आता ह्या लाईनीपासून कमी लागतील, कारण ती थोडी वरची बाजू आहे. कारण जी बोईटा होती ना आपली, ती सर्व कमी पाण्यामध्ये होते जास्त. तर इकडून तिकडून पळणारे लागतील तसे तसे लागते आणि दिसतात. दोन दोन तीन तीन तर एका जागी लागलेत. एवढा स्पेस खाली आहे. जवळ तीन लागलेत.
दणका बोईट. गेला असता, जास्त गुतला नव्हता. बघा, या साईडला, वरच्या साईडला कमीच, अजिबात नाही. तिथे पुढे दोन दिसतात, पण मोठा दिसतोय जावाच्या मार्गावर. एक इथं आहे, एक पुढे. टोन फसला, टोन फसला का लवकर निघत नाही. आणि या साईडला फसले तर थोडीशी मोठी आहेत वरच्या ठिकाणी, आणि कमी पाण्यामध्ये छोटी मोठी मिक्स होती. कचरा आला आहे थोडासा. एका जागेवर एक. इकडे तीन आहेत जागेवर. पहिले वाटलं का आम्हाला कमी आहे मच्छी, तर नंतर एकदम कमी पाण्यावर होडी नेली तेव्हा समजलं की मच्छी कमी. बघा, दणकाच होता. मला पहिले शेपूट दिसलेला, पण असं वाटलं की त्या बोईटच आहे. त्या दुसरा बोईट होता, गुतला पण नव्हता जास्त. आता सिंगल परत संपली, आता आली टिब्बलवाली. तर मित्रांनो, आपली जाळी संपत आली आणि जाळी संपता संपता बघा या साईडला कचरा जाम लागला आहे. कचरा आहे, एक बोईट आहे का, पाला पाला कचरा, वाट लावली, जाळीची वाट लागेल. एवढा कचरा गुतला ना, टाकता वेळी वाट लागते. हेल्मेट बिलमेट सगळं आलं आहे. साईडला ठेवू आपण बोईट, कचरा परत गुतेल तोच.
कचरा आता काढून घेऊ, बोईट साईडला ठेवू. तर मित्रांनो बघा, आजचाही आपला मावरा पिशवीमध्ये ठेवला बघा, किती आहे बघा. सर्व बोईटच आपली या एका जालीमध्ये, म्हणजे एक वेळाच आपण जाल टाकली, एक वेळा जालीमध्ये बघा आपल्याला एवढी बोईट लागली. कमीत कमी 15 किलो असेल, 15 किलोच्या आसपास सर्व. मस्त मोठे मोठे आहेत. मांजर आली आमच्याकडं, आमची नाही मांजर, कोणाची तरी आहे, दररोज येते मच्छी खाण्यासाठी. थोडंसं आपण जे खवलं खवलं दिसतात ना, ते क्लीन करण्यासाठी आपण पाणी टाकून साफ करून घेऊ. मस्त आपल्याला. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.